अलग है पहचान हमारी, अलग हमारी शान, धन्वंतरी हमारी है, हम सबको है गुमान.
धन्वंतरीने अशा लाखो लोकांचं आयुष्य समृद्ध केलं आहे, कारण आमचा विश्वास आहे माणसांना जोडण्याच्या, जपण्याच्या आणि जिंकण्याच्या व्यवसायावर.
शेतकरी मित्रांनो, मी अमोल गांजरे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स हिंगोली. आज आपण आलेलो आहे सवड या गावामध्ये, सवड तालुका जिल्हा हिंगोली. आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी हनुमान जोजार हे आहेत. यांच्या कापसाच्या प्लॉटमध्ये आपण आज आलेले आहे. ज्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की धन्वंतरीच्या उत्पादनामधून त्यांना कसे रिझल्ट मिळाले आणि धन्वंतरी प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर त्यांच्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम होते. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हनुमान धोंडोबा जोजार, राहणार सवड,
ताजी जिल्हा हिंगोली.
ताजी हिंगोली, जिल्हा हिंगोली.
हा. महत्त्वाचा विषय म्हणजे हे कापूस किती एकर प्लॉट आहे?
हे 2 एकर आहे.
2 एकरचा प्लॉट आहे. आणि याच्यामध्ये जी लागवड केलेली व्हेरायटी आहे, व्हेरायटी कोणती आहे?
हे 3028 आहे, 997 आहे, एक मॉक्से आहे.
म्हणजे याच्यामध्ये चार जातीची, तीन जातीची लागवड केलेली आहे.
चार जाती. तीन जाती आहेत.
2 एकरामध्ये 3 जातीची पळाटी लागवड करण्यात आलेली आहे. आणि धन्वंतरीची ट्रीटमेंट या पळाटीला 20 दिवसा पहिले आपण सुरुवात केली होती. 20 दिवसामध्ये आता याला 2 फवारण्या झाल्या, 15 दिवसानंतर एक आणि 15 दिवसा अगोदर एक. तर तिच्यामध्ये तुम्हाला धन्वंतरीची फवारण्या करण्याच्या अगोदर पळाटीमध्ये काय काय प्रॉब्लेम जाणवत होते?
हे लालपणा, पुन्हा वाढ नव्हती जास्त, कमी वाढ झाली होती.
लालसर पूर्ण प्लॉट झालेला होता आहे का नाही?
हो, लालसर झालेला होता.
आणि पाते गळ, पात्याची संख्या आहे का नाही?
पाती कमी होती. हो, 4-4 5-5 पाती वाढली आता.
आपण या प्लॉटमध्ये फक्त फवारण्या घेतलेल्या आहेत. यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये RPS 76, त्याच्यानंतर मायक्रोरिच बुरशीनाशक आणि सिलिकॉन स्टिकर हे 3च औषधं वापरले होते. त्यानंतर पळाटीमध्ये कलर पण पूर्ण चांगला झालेला आहे आणि हे पक्क्या बोंडाची संख्या, बोंड पण पक्के होत आहे, पळाटीची वाढ पण चालू आहे आणि पाते सेटिंग पण चालू आहे, शेंड्यामध्ये पण पाते सेटिंग चालू आहे. असा पूर्ण प्रकारे धन्वंतरीच्या व्यवस्थापनातून या पळाटीमध्ये 20 दिवसामध्ये असा एक चांगला रिझल्ट मिळाला की आजूबाजूचे शेतकरी हे उभं राहून पाहत आहेत प्लॉट कापसाचा. तर तुम्ही या धन्वंतरीची औषधं वापरल्यापासून तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधान आहे, समाधान.
आहे की नाही? आणि इतर शेतकऱ्यांना धन्वंतरी प्रोडक्ट विषयीचा काय सल्ला राहील?
चांगली आहेत प्रोडक्ट, चांगली आहेत सर्व.
बरं, काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं असते की धन्वंतरीचे जे औषध आहे चांगले आहे पण हे महाग आहे. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही आता मार्केटचे भारी भारी औषधं वापरलेले आहे.
महागाचं काही विषय नाही, रिझल्ट आले हो.
बरं, एवढंही महाग आहे का? जसं की मार्केटमध्ये आपण एक फवारणी 4 औषधं आणले ते 3-4 हजार रुपये एवढी पट्टी थोडी होती काही आपली.
नाही. हा, नाही.
तर कमी खर्चामध्ये आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, सुरुवातीपासून जर धन्वंतरी टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही तर तुमचा खर्चही वाढणार नाही, उत्पन्न वाढणार आहे आणि जमिनीची सुपीकता कायम राहणार आहे.
इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे किंवा तुम्ही हे वापरायला पाहिजे आणि याच्यातून त्याचा फायदा 100% आहे समजा?
नाही, आम्हाला रिझल्ट आला तेव्हापासून बरेच शेतकऱ्यांना वापर केला.
दुसरी गोष्ट, पिकाची जी ग्रोथ आहे, आता पहा, पराठी सरासरी 5 फुटापेक्षा जास्त वाढ झालेली आहे आणि पूर्ण 2 एकराचा प्लॉट खाली वर नसता एक सारखा बसलेला आहे.
हो. हो हो.
आणि हिच्यामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहे, म्हणजे असं काही नाही सेपरेट एकच चांगली जात वापरल्या गेलेली आहे असं काही नाही. हिच्यात पूर्ण 3-4 प्रकारच्या व्हेरायटी आहे आणि सर्व पराठीची डेव्हलपमेंट सारखी झालेली आहे.
फरक नाही काही.
हां, काही फरक नाही ना. धन्वंतरी प्रोडक्ट वापरायचे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पार्सल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया कुठेही औषधं मिळतील. धन्यवाद.